प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. किचन मधील ही एक वस्तू बदलेल तुमचं आयुष्य, व्हाल मालामाल. मित्रांनो, स्वयंपाकघर हे आपल्या माता अन्नपूर्णेचं कृपास्थान. स्वयंपाकघरात आपण साधारणतः संपूर्ण कुटुंबाचं जेवण बनवतो. माता अन्नपूर्णेचा वरदहस्त हा स्वयंपाकघरात असतोच. मात्र तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या दैनंदिन आयुष्यावरती परिणाम करणाऱ्या, तुमचं भविष्य ठरवणाऱ्या अनेक गोष्टी ज्या स्वयंपाकघरात आहेत त्या परिणाम करत असतात. स्वयंपाकघरातल्या अत्यंत साध्या साध्या गोष्टींनी सुद्धा तुम्ही तुमच्या भविष्यातील वेध घेऊ शकता, किंबहुना भविष्यात घडणाऱ्या घटना टाळू देखील शकता. आजच्या भागामध्ये आपण अशाच स्वयंपाकघरातील एका घटकाविषयी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी अजूनही तुम्ही Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात आधी Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. मित्रांनो, चला तर मग बघूयात स्वयंपाकघरातला असा तो कोणता घटक आहे जो पूर्ण आयुष्य बदलून टाकेल आणि आपल्याला मालामाल करून ऐश्वर संपन्न करेल. तर तो घटक आहे मीठ. मित्रांनो, मीठ हे कणभर जरी दिसत असलं तरी आयुष्यातली किंवा जेवणातली त्याची जागा अत्यंत महत्वाची आहे. तर शास्त्रामध्ये सांगितलेले मिठाचे टोटगे आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही व्यावसायिक असाल आणि तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर तुम्हाला मिठाचा एक तोडगा करायचा आहे. जिथे कुठे तुम्ही बसता, जिथे कुठे काउंटर आहे किंवा जिथे कुठे तुम्ही एखाद्या देवाचा फोटो किंवा छोटासा देवाचा कॉर्नर तुमच्या दुकानामध्ये केलेला आहे, त्या ठिकाणी छोट्याशा चिनी मातीच्या किंवा काचेच्या भांड्यामध्ये तुम्हाला रॉक सॉल्ट म्हणजे सैंधव अर्थात काळं मीठ घालून ठेवायचंय आणि दर शनिवारी ते घालून ठेवलेलं मीठ तुम्हाला आठवडाभराने बदलून टाकायचंय. हा उपाय जर तुम्ही अकरा शनिवार केला तर निश्चित रूपाने तुमची डबघाईला आलेली आर्थिक परिस्थिती, व्यावसायिक स्थिती सुधारलेली दिसेल. त्यानंतर दुसरा मिठाचा उपाय म्हणजे कोणतीही तुमची कामं जर अर्धवट राहत असतील तर हा उपाय करा. त्यासाठी तुम्हाला डाव्या हातामध्ये एक मुठभर मीठ घ्यायचंय आणि उजवा हात त्याच्यावरती घट्ट पकडायचंय, अर्थात ते पूर्ण पॅक करायचंय दोन्ही हातांनी ठेवलेलं मीठ, आणि मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे की माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर झालेल्या आहेत, जे कोणी मला नजर लावतंय ते सगळं संपलेलं आहे आणि ज्या काही माझ्या माझ्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह गोष्टी घडतायत त्या सगळ्या नष्ट झाल्या आहेत, घरातली निगेटिव्हिटी नष्ट झाली आहे. आणि ते मीठ क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज तुमच्या स्वतःवरून फक्त समोरच्या बाजूनी दोन ते तीन वेळा फिरवायचंय आणि बेसिन खाली पाण्यामध्ये नळ चालू करून सोडून द्यायचंय किंवा कुठेही आजूबाजूला पाण्यामध्ये विसर्जित करायचंय. हा उपाय केल्यानंतर निश्चित रूपाने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारलेली दिसेल.